नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज बलिप्रतिपदा दिन आहे, पाडवा आपल्या मराठी भाषेमध्ये, त्याच्याही तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गाडी कुणाच्या नावानं धावते, कशी काय काय?
अ, नावी अ, गाडी ही जय हनुमान प्रसन्न अतुल गुरुनाथ केवणे ढवळेपाडा या नावाने धावते.
नाव म्हणजे असं केलं आहे का भिवंडीपासून तर वरपासून म्हणजे पनवेल बिनवेलपासून सगळे कोणता कोणाला माहीत पण नव्हता, ते पण नंबर घेतात आणि अतुलला कॉल करतात, आम्हाला पायरा द्या, बलमाचा पायरा आम्हाला एकदा तरी द्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तुमची सर्वत्र ओळख द्या ना मला.
अ, माझं नाव अतुल गुरुनाथ केवणे, अ, राहणार आम्ही ढवळेपाडा.
अ, आपल्या नंदीची ओळख द्या, कसं काय?
नंदीचं नाव आमचा हा बलमा म्हणून बैल.
अ, मी याची खूप चर्चा ऐकून आहे का महाराष्ट्र चॅम्पियन बलमा म्हणून पण असं तुम्ही एक प्रेमाने बोलता त्याला, काय त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, आम्ही त्याचं नावच ब बलमा ठेवलेलं आहे. आणि चर्चा बोललं तर त्याचं नाव भरपूर आहे, बलमाचं नाव भरपूर आहे.
अ, मी असं ऐकून आहे ना का हा नंदी मित्रांना दिसतोय ना, हा बऱ्याचशा गाड्यांना घसलेला आहे बऱ्याचशा मैदानामध्ये, काय सांगाल तुम्ही?
हां, ता- चांगल्या चांगल्या गाड्यांना घसलेला आहे हा नंदी बलमा आमचा आणि टॉपमध्येच खेळतो. गेल्या गेल्या आमचं नाव बिंजोरला असतोच. आता पण आम्ही बी बिंजोरसाठी बॅनर सोडला आहे, पण आम्हाला कोणाचाच कॉल आला नाही अजून बिंजोरसाठी.
अ, मी असं ऐकून आहे का मागे एक भिवंडीला कुठेतरी मोठा मैदान झाला, त्या दिवशी पण खूप मोठी गाडी तुम्ही खिल्लेला आणि तुम्ही त्यावेळेस गटामध्ये त्या मोठ्या नंदीचा पराभूत केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
हा, भिवंडीला मोठा मैदान होता, मैदानाला आम्ही गेलो होतो. अं, मैदानामध्ये आपले निंबाळकर सरांचे निंबाळकर सर यांचा सर्जा अं, गटपास झाली गाडी, सर्जा वगैरे असे नामांकित अं, बैल होते, त्यांच्यामध्ये आपली गाडी गटपास झाली होती.
अ, आज देखील ना मित्रांनो, आज बलिप्रथेनुसार आज आपल्या नंदी त्यांनी चांगल्या पद्धतीने सजावट करून गावामध्ये खूप मोठी मिरवणूक काढली, आता काय बोलाल त्याबद्दल?
अं, मिरवणूक म्हणजे आमच्या नंदीने नावच आमचं एवढं केलं आहे, त्यामुळे आम्ही त्याची ब मोठी मिरवणूक काढली आहे बेंजू वगैरे लावून.
अ, मित्रांनो पाहू शकतात ना या ठिकाणी ना एक त्यांच्या दारामध्ये एक हा बलमा नंदी म्हणून असंच एक अ, सहज त्यांनी हा नाद चालू केला आणि अ, यापुढे लवकर एवढं नाव नव्हतं, पण या नंदीने त्यांना एवढं नाव पो पोचून दिलं. आता काय सांगाल तुम्हाला वरपर्यंत?
अं, नंदीच आम्हाला असं लागलं आहे का त्याने असं कधी का मान खाली जाईन अशी एक पण शर्यत नाही का ते नाव कमी पडेल असं हे झालं.
अ, तुमच्यासोबत ना आज तुमची मोठी टीम आहे, आज बघू शकता टीम म्हणजे त्यांचं कुटुंबच आहे सर्व, प्रत्येकाची थोडी थोडी ओळख दे, कोणा कोणाचं काय कॅरेक्टर काय?
टीम म्हणजे आम्ही सर्व भावंडच आहेत सर्व, आम्ही काकाची मुलं वगैरे आणि सर्व आमच्या घरच्यासारखेच आहेत सर्व, सर्वजण आम्ही मिळूनच शर्यतीचं नियोजन वगैरे करत असतो.
हम्म. अ, मित्रांनो आज या ठिकाणी पण पाहू शकता ना, आज त्यांच्या दावणीला चार ते पाच बैल आहेत, चार ते पाच गाड्या आहेत मोठ्या मोठ्याल्या, पण त्यांना ही लक्ष्मी त्यापेक्षा जास्त प- प्रिम प्रिय आहे, काय बोलाल?
हां, सर्व गाड्यांच्यात आम्हाला आमची लक्ष्मी सर्वात भारी.
अ, आणखी ना अ, याच्याविषयी मला सांगा का गाडी कुणाच्या नावानं धावते, कशी काय काय?
नावी गाडी ही जय हनुमान प्रसन्न अतुल गुरुनाथ केवणे ढवळेपाडा या नावाने धावते.
अ, आज ना जसं कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण होते, तुमचे सगळे नंदी होते, अ, नंदींची मस्ती खूप चालू होती ना, सगळ्यांचा आनंद वेगळाच होता, काय सांगाल?
हां, सर्वांचाच आनंद, सर्वही भरपूर अशी मज्जा केली आणि सर्वांची इच्छा होती का बैलाची आपण बैलाने एवढं नाव केलं आहे तर बैलाची आपण मस्त बेंजू वगैरे लावून मिरवणूक काढायची. त्या हिशोबामध्ये आम्ही बैलाच्या आत बेंजू वगैरे लावून मिरवणूक काढली.
अ, आणखीन एक प्रश्न विचारत झाला तर कसा असतो, प्रत्येकाचा ना आवडता नंदी असतो, त्याच्या नंदी व्यतिरिक्त तर तुम्हाला असा कोणता नंदी एकदम तुम्हाला तुमचा आवडता या तुमच्या बलमा व्यतिरिक्त सांगा, एखादा सांगायचं झालं तर नाव सांगायचं.
मग व्यतिरिक्त झाला तर आपला एक बकासूर देव चांगला नंदी आहे. तो पण नंदी कधी रिवास आलेला नाही आणि आमचा पण नंदी हा कंटिन्यू तीन वर्ष पळतो, पण बैल हा कधीच रिवास म्हणून आलेला नाही.
आज अ, तुमच्या नंदीला घडवण्यामागं या याला घडवलं कोणी हो? कुणाच्या बैलाच्या सोबत राहून हा शिकला?
गा घडवलं म्हणजे आमचा एक नंदी होता पहिले सोन्या म्हणून, त्या सोन्यामध्येच हा पूर्ण ट्रेन झालेला आहे.
अ, तुमचा हा नाद किती जुना, वडिलांपरी, आता वडील तर इथेच बसलेत मुलाखतीमध्ये, त्यांचा पण आजोबांपरी असेल, काय सांगाल यावर?
हा हा नाद हा आमचा आजोबांपासून चालूच आहे म्हणजे, आणि हा पुढं असंच चालू राहणार आहे.
अ, मित्रांनो ना, आपण नेहमी मुलाखत घेतो, सर्व गोष्टी बघतो, तर आपण एक थोड्या वडीलधाऱ्या माणसांकडे थोडीशी मुलाखत घेऊ. बाबा तुम्ही बोला थोडा. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, तुमची ओळख द्या ना.
गुरुनाथ परशुराम केवणे, मुक्काम ढवळेपाडा, पोस्ट वांगणी, तालुका अंबरनाथ.
अ, तुम अ, तुमचा हा नाद कसा काय बैलामध्ये कसा काय सांगाल?
हा नाद म्हणजे आमचा पूर्वी एक सोन्या बैल होता. हा, आणि एक आमच्या शेजारीच गाव आहे, त्यांनी विकायला लावला. त्यानं मला बोलले बाबा वास वासरू हाणाचा का? मी सांगला तुमची इच्छा आहे तर हाणाचा. पण त्याचं असं तकदीर लागलं त्याचं का त्याने आमची हौसच पूर्ण केली. त्या मालकाची हौस त्याची नाही हौस केली, पण आमची हौस त्यांनी पूर्ण केली. आमची आली म्हणजे लक्ष्मी आमच्या घरी चालून आली. तो आल्यापासून आमच्या घरी पूर्ण जागा आमच्या गाड्या घोड्यांच्या भरूनच गेली आणि आम्हाला त्यांनी त्याच्यापायी काहीच कमी नाही.
आज जो कार्यक्रम झाला, एक मिरवणूक झाली, गावामध्ये नाव झालं तुमचं, काय सांगाल तुम्ही?
हे आम्हाला एकदम आनंदी आनंद झाला सगळा. कारण आमची इच्छाच होती का बैलाने आपलं नाव केलं आहे तर आपण पण त्याचं नाव करायचा, त्याची मिरवणूक करायची.
नक्कीच ना, बैलाची एक परतफेड तुम्ही देताय त्याला.
हां,
अ, तुम्ही कधीपासून शर्तीला गेलेत, तुम्ही कुणाच्या मागं गेलेत पहिल्यांदा, काय आला?
पहिले म्हणजे आमचं होतं सा सोन्या म्हणून त्याचा करतो, पण एवढी मोठी हौस नव्हती. तसा बलमा आला तशी मोठी हौसच होऊन गेली. हौस त्याने अशी केली का दो आली आम्हाला दो तो बोलता मला पायऱ्या द्या, तो बोलता मला पायऱ्या द्या, अशी इच्छा त्यांनी पूर्ण केली.
अ,
आणि कोणत्या बैलाने टाकला तर तो का असं वाटत नाही का बलमा कमी आहे म्हणून.
अ, आता कसं मुलं सर्व नियोजन करतात, पण तुम्हाला पण फोन येत असेल, बाबा मला पैरा दे, त्याला पैरा दे, याला पैरा दे.
हा आला तरी मी नियोजन आतूनच करतो सगळा त्या. आणि एक आमचा जोडदार आहे नंदू केवणे, हे आमच्या पाठी असतो, तो एक बलमा हाऊस करतो, प्रत्येक क्षणी आमच्या पाठी येतो. आज पण त्यांनी बैलासाठी स्वतःने हारवीर घेऊन आला तो. त्याची हाऊस म्हणजे आमच्या पलीकडे त्याची हाऊस आहे.
नाही.
अ, आणखी काय सांगाल या बैलाबद्दल? तुमच्या दारात ही लक्ष्मी उभी आहे, त्यामुळे एवढा सगळं नाव झालं तुमचं, काय सांगाल याबद्दल?
त्या बलमानेच केलेलं आहे आमच्या. आम्ही म्हणतो देवाचे आमची एक देवच अवतारलेलं आहे.
अ, या शर्यती क्षेत्रामध्ये कसा नाव कमाल लय टाईम लागतो. आता बाहेर जरी आपण कितीही जरी असलो तर गावागावापर्यंत पोहोचतो, पण आता बैलगाडी क्षेत्रामुळे तुम्ही साता समुद्रापार जातात, महाराष्ट्रापर्यंत तुमचं नाव पोहोचते, काय सांगाल?
नाव म्हणजे असं केलं आहे का भिवंडीपासून तर वरपासून म्हणजे पनवेल बिनवेल पासून सगळे कोणतं कोणाला माहीत पण नव्हता, ते पण नंबर घेतात आणि अतुलला कॉल करतात, आम्हाला पायरा द्या, बलमाचा पायरा आम्हाला एकदा तरी द्या.
एक तुमच्या काळची जुनी एक आठवण शर्तीची काय सांगाल का एखादी बारीकपणाची?
बारीक होतं आमचं पहिले एक घरगुती बैलं होती, असे गा गाडीला आणली होती, पण गाडीला मागलीत आणि शर्यतीला आमचा बाबा होता त्या टायमाची गोष्ट, आम्ही ती देवपाळशी गाडी आणली होती, पण ते पण आमच्या हौसबरोबर केली ती.
हां
पण गाडीशी सोडायचं आणि शेकड्याला झोपायचं, तेव्हा बघ बघ्या नव्हत्या, तो शेकडं होतं.
हां हो, मेंढ कसं?
हा मेंढ्या बालद्या होत्या.
हां
हां, ती मोठी शर्यत म्हणजे कमी दोन हजार दोनशे एक एकशे एकावन्न असं.
हां काय चालेल का बाबा. बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
अ, तुमची ओळख द्या ना.
नंदू श्रीपत केवणे.
अ, आता जे ते तुमच्या दोस्तीबद्दल बोललेत त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दोस्तीने भाऊच्या आम्ही बोलला काय दोस्तीचा काहीच नाही, <laughs> घरगुती भाऊच्या.
आज पण तुम्ही तयारी करायला आलते, सगळा उरकायला असते, काय बोलायला?
हां,
आज सगळी बैला पण तुम्हीच धरलीत बऱ्यापैकी.
अहो हाऊस आहे पूर्ण, या बैलापासून हाऊस लागली मला आता शर्यत.
हां
हां, चल हे म्हणजे आनंद येतो त्याचा, तो आनंद देतो पण आम्हाला.
हां
आता एवढा मार्क आहे तरी तो कधी मा मला मा अजिबात नाही कधी कधी असं धरून ठेवला तरी धरून आला.
हां तरी पण तुम्हाला कधी असं आठवतं पहिलं सगळ्यात पहिली शर्तीला कधी गेलं तुम्हाला आठवतं का?
हाप हाप पहिले गावामध्ये कधी त्या टायमाला जायचं बैल, मी पण माझा बैल होते गाडीचे, पण ते अशीच वासरा होते.
हां
ते आनंद म्हणजे तेवढा केला ना, बैला चालणार होते, आनंद नाही केलेला आम्ही तेवढा.
हां आता बैला पलतात, शर्तीनं जातोय, तो तीच मजा येते, काय सांग?
हां एवढी मोठी म्हणजे या त्यावेळेला नव्हती पोझिशन शर्यतींची, ते वेळेला मेंढा म्हणजे लई मोठा होता. <laughs> मोठी शर्यत बोला. हाप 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 चले चले ये.
मेंढा बालदी हांडा,
हां बोला.
मेंढा हांडा.
बादली अहो घमेलांच्या गोंड्यांच्या नाही कासऱ्यांच्या पण शर्ती व्हायच्या त्या टायमाला.
हां
हलक्या म्हणजे हलक्या आता हकल त्यांना या दोन हजाराच्या या गोंड्यांच्या पण शर्ती व्हायच्या त्यावेळेला, एवढे हलक्या हलक्या शर्ती व्हायच्या त्या टायमाला.
हां त्या काळात नाही या काळात काय फरक वाटतो का तुम्हाला?
या कालात म्हणजे लय पुष्कळ करायचं, ह्यो काल मोठा आहे आता.
हां
ही अशी पन्नास हजाराची ना पंचवीस हजाराची शर्यत त्यावेळेला दहा दोन हजाराची शर्यत आमच्या पाच हजाराची म्हणजे मोठी शर्यत व्हायची, लई मोठी शर्यत झाली.
बैल कसा पळतो तुम्हाला काय वाटतं?
हां, बैल खूप पळतो म्हणून तर आनंद लागला मला, येड लागला तेव्हा याचा शर्यतींचा याच्या आनंद त्यांनीच दिला, म्हणजे या शर्यतींचा येड जो लावला ना तर आनंद मला त्याच्या. बस.
चालेल का मित्र. अ, महिलांचा आवडता छंद म्हणजे बैलगाडी क्षेत्र झाला आहे, त्यामध्ये या सगळं अ, उतरलेलं आहे. तर ताई नमस्कार, काय सांगाल या क्षेत्राबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज बलिप्रतिपदा दिन आहे, पाडवा आपल्या मराठी भाषेमध्ये, त्याच्याही तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा आमचा बैल आहे, घरात घरचा बैल बलमा, जो आम्हाला कधीही कुठच्या गोष्टीला नाराज करत नाही. प्रत्येक शर्यतीमध्ये म्हणजे जी शर्यत असेल त्यामध्ये तो अव्वल येतोच आणि आमचेही मनं जिंकतो, इतरांचे प्रेक्षकांचेही मनं जिंकतो. त्यामुळे आम्हाला तो कधीही नाराज करत नाही आणि आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे. त्या त्यामुळे आम्ही खूप मजेत आहोत, सगळे हौशी आहोत आणि आवडीने सण साजरा करतोय.
चा
धन्यवाद, नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्या धावणीचा आणखी एक हिरो आज मैदानात उभा आहे, त्याचं नाव सांगा ना पूर्ण.
ब त्याचं नाव बुलट सहाशे पन्नास सी सी. त्या बुलटची अशी खासियत आहे का बुलट हा घोड्याच्या शरीरासारखा आहे. एकदम I T B टीला पायात वगैरे मजबूत, छातीला आपण बघू शकता.
हां, आणि आणखी तुम्ही एवढी शरीरयष्टी आहे म्हणजे त्याला सांभाळणं खूप कठीण असेल तुम्हाला, कसं काय?
हो नक्कीच, एवढी काय मस्ती वगैरे नाही करत तरी आहे थोडी, एवढी पण नाही फार, नॉर्मल आपली.
तुमची गाडी नक्की कुणाच्या नावाने धावते?
आमची गाडी जय हनुमान प्रसन्न सागर शेठ केवणे ढवळेपाडा यांच्या नावाने गाडी पळते.
आता कसं असतं ना, एवढी मोठी शरीरयष्टी म्हणजे नक्की याच्या गाड्या पण खूप मोठ्या झाल्या असतील, काय सांगाल?
हो, गाड्या पण खूप मोठ्या झाल्या, चांगल्या चांगल्या पायऱ्यांच्यात पळाला आहे, चांगल्या चांगल्या गाड्यांना पण घसून पळाला आहे.
तरी पण कोणत्या कोणत्या गाड्यांच्या जवळ घसलेल्या आहे तुम्ही बोलला?
गुड आदतमध्येच सागावचा गुड्डे रतन म्हात्रेचा मॅगीलाच गाडी घासाघास झालती, त्या गाडी मा झालती आपली गटपासला गटालाच झालती.
आणखी एक चांगला अजून?
मोरगावला पण आपली चांगली अशी गाडी झालती, बिनजोडला पण गटाला पण झालेली. बोल ना कोण? स्वराज बरोबर आपली गटाला आता मोरगावला मैदान झालं बघा मागे पावसाळ्यात, तिथं पण चांगली अशी स्वराजच्यावर गाडी गटाला झाली.
हम्म.
चांगली दीड दोन चकड्यात आपण गाडी लागली आपली. शरद पण आपल्या सगळ्या मैत्रीपूर्ण होतात.
एवढी मोठी शरीरयष्टी तुम्ही बैल बघितला तेव्हा वासरूच होता का तेव्हा मोठा झाला बराच?
नाही, आपण घेतलं तेव्हा आदत वासरू होता, तेव्हा आपण घेतला तेव्हा आदतमध्येच खूप छान असा त्यांनी गती लावली, आदतमध्येच चांगल्या चांगल्या गाड्या केल्या.
आणखी काय नियोजन दिसून येतं का? आज तर खूप रंगवलं त्याला.
नाही हो, नियोजन काय आपली सर्व गावची पोरच असतात, पण आपली अजून नातेवाईक वगैरे बाहेरचे मित्र मंडळी सर्व आपले असतात नियोजन करायला पण.
मित्रांनो पाहू शकता आज मुलाखतमध्ये स्वतः सागर शेठ देखील आहेत. त्यांनी जास्त पडद्या आडच असतात, कधी जास्त येत नाही, ते खूप चांगलं नियोजन देखील करतात.
हो हो, पडद्याच्या मागशीच ते नियोजन करतात लपून वगैरे आपलं. ते जास्त शर्तीना पण नाही, थोडंफार असतात. आमचा कसा कंस्ट्रक्शनचा काम पण आहे ना शेटचा.
अ, आणखी ना तुमची सगळी पोरच पोरं आहेत, सगळी पोरांची लय हौस दिसते मला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, प- लहान लहान बघा ना तुम्ही, लहान लहान मुलांना पण आवड आहे, शर्तीला पण यायचे बोलतात. शर्त जवळ असल्या शर्तीना पण शर्तीना पण येतात सर्व.
अ, तुमच्या ना या ग्रुपसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा असतील आणि असंच तुम्ही यश प्राप्त करत राहू आणि नाव पुढे नेत राहू या गावाचं देखील.
हो हो नक्कीच, धन्यवाद. आणि तुम्हाला देखील दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि असं तुमच्या चॅनलवरती सबस्क्राईब वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.